दोघीला बनवू का? बनवणे खायला खायला. मम्मी, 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 मम्मीला चाललं. मम्मा, तुला चाललं का बिरुनी?
यस, कर दुसरं पिझ्झा बनव.
मी मम्मीला चाललं आता.
पिझ्झा बर, पिझ्झा बनव मला.
मी नाही चाललं. तुझं तू घे.
पिलूने मला कशाची भाजी बनवलेली? पिलू, भाजी.
आठवतंय.
पराठा होय, ओके. आज मला अनु जेवायला देणार आहे ना बनवून. आज मम्माची सेवा करणार. पिलूने मला काय पण खायचं नसतं, घाण. जा बाहेर फेकून देते. ब्रश ठेव तिकडे कपाटावर. गेलं का? अडकलं का दातात? निघालं का सगळं?
आता उद्या चालू ठेवते.
अगं माझं सोनं, बर.
त्याला भाजी.
आद्याला काय देणार जेवायला? आद्याला भात केलाय का?
काय ठेवू?
आद्याला भात केलाय?
काय ठेवू?
हं, बर.
काढू.
आज कोणता पोशाख घातलाय अनु? पिलू, आज पोशाख कोणता घातलाय बाळा?
बाजूला इथे टाकते.
ए.
मम्मी, झालं तुझं हे आहे ना, हे आहे ना, हे आहे ना, तिथे बसलेलं.
<laughs>
वाटाणू का?
आद्या म्हणते, ही कोण आहे? कोणी पोशाख घातलाय असला? कोण नटतंय रोज रोज वेगवेगळ्या?
ह्याच्यामध्ये दे. अशी वाटी नाही गोलवाली, पण आपण ती उद्या हे बघ, अशी वाटी आणि अशी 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 ती ना थोडंसं. काय झालंय? काय झालं बाबा हे?
आद्या, अरू, good morning, good evening, good afternoon.
कमी कर. ते वाटी कमी झालाय. तू म्हणली ना सगळे.
काय आणलंय, काय आणलंय? बापरे, भाजी ठेवताय का नाही फ्रीजमध्ये?
फ्रीजमध्ये ठेवायचं राहिलं.
नाही, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं. कोथिंबीर काय टाकायची उद्या?
नाही, नको टाकू थोडस.
कोथिंबीर कधी भाजीला ठेवताय का नाही पोह्याला ह्यांना, का खेळायलाच आणली सगळी?
ठेवतात ना आपण.
काय ठेवतात रे तुम्ही दोघे?
भाजीला ठेवतात ते.
अरे पण तुम्ही खेळायला घेऊन आलात ना, आता काय ठेवायची?
काय?
खेळायला.
कोथिंबीर पण सकाळी फेकून गेली तिथं.
आता पप्पाचा खामार, पप्पा मारणार तुला.
हे बघ पिल्लू, हे बघ. खाली बघ ना. ए, असं कशाला करते? इथे ठेवायचं तेवढं झालेलं थोडस. हे बघ, चुकली.
हा, एवढं.
चला, बाय बाय करा.
मामा, हे दे खायला.
काय रे आनंद?
दुसरा चमचा कुठे गेला? ए, ते कुठे जाऊ दे का?
खडू काय करायचं खडूने?
नाही, राहू दे, राहू दे.
कशाला घेते खडू?
मम्मा, बेबीला खोटं खोटं चालू.
हो, चालेल, ओके.
तुझं झालं, मला दे हे. आता तू थोडस खा. मी मम्मीचं राहिलं, मी मम्मीचं कसं नको खाऊ ग. मी थोडंसं खाऊ. कुठं ठेवू? ठेवते गरम करायला. हे गरम करायचं आहे ना? हा, गरम करायचं आहे बघ हे.
ए माकडू.
आणि माझी आली.
खडू खाशील बापू बघत बघत. काय बघायचे खडूला? पाव चॉकलेट आहे का? चॉकलेट आहे.
कसलं आहे बघ.
पाऊ नको अडिंबा.
खायचं आहे, खायचं आहे.
नको बाळा, चल बाय बाय. आद्या, चल बाय बाय.
तू
आ काय रे बाळा, काय चाललंय तुझं इकडे? ए माकडू, काय चाललंय? जो काय काय हातामध्ये? आ काय चाललंय? असलं कोण खाते का? कडक कडक वाळ आहे ना हा. कुठे सापडलं तुला?
तिथं.
कुठे सापडला?
तिथं असं.
तिथे सापडलं ना तुला? फटको. मोबाईल पाहिजे का? मोबाईल सगळं कळते. मोबाईल पाहिजे, मोबाईल.
मोबाईलात जायचंय.
अरे बापले, अरे देते देते देते. अरे दम दम दम. तर आमची आद्या बघा लय हुशार आहे. बघा, मोबाईलला घ्यायचं आहे तिला, मोबाईल पाहिजे. बघा बघा कशी करते ना.
मला पण मोबाईल.
आगाव कोण आहे आगाव? रुसलीस काय? रुसली काय? आद्या, गुड मॉर्निंग.
Good morning.
अनुचा नाश्ता, अनुचा नाश्ता असतो 12:30 वाजता.
असं.
तर पिलूचं सकाळ सकाळ काम लागतं, हे बसव, ते बसव, हे बसव. तर हे बसवून द्यायचं तिला. आणि आता बसवलं की दुसरा खिलोना काढते, हे तसेच ठेवते. असं पिलूचं काम. बिस्किट पाहिजे का? चल भात खायला, मी भात केलाय तुला. बिस्किट नाही खायचं, बिस्किट बिस्किट नाही खायचं आद्या. तर अनु इथे बिस्किट खाते, तर अनुला ना पायाला अशी चिमटं घेते, बिस्किट दे म्हणते, बिस्किट दे म्हणते. हाय ना आद्या? अरे नको ग माझ्या लेकराला कागद देऊ. बघा, काय बनवले बाळा? भाजी बनवली का? भाजी बनवली. बरं, खाते खाते. कशी कशी? वा, बघ किती सुंदर पिलूने मला भाजी बनवली. तर चला भाजी खाऊन घेऊया. छान बनवली, अजून बनव.
अनुचा चालला इकडं अभ्यास. अनुने बघा काय काढलं. अनु दाखव. वाव, एवढं सुंदर कसं काढलंस? झेंडा, झेंडा वंदन. अजून काय काढलंय? मंदिर काढलंय का? मंदिर काढलंय मग?
झेंडा मंदिर काढलंय.
आ?
मी मंदिर काढणार नाही पण.
होय ना. आद्याचं चाललंय इथं खेळायचं. हे बघा, आद्या काय घेतेस? काय बी मग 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 गोळा करते. काय जरी पडलं ना फरशीवर तर एवढं एवढंसं छोटं छोटं उचलते. असली आद्या आहे आगाव. आहे ना आद्या?
हे फक्त.
नाही नाही नाही. ढांबडंग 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 टपडंग ढां नाचा. ढांबडंग ढांबडंग ढांबडंग. नको ग बाळा, तुला नाच म्हणलं, मोबाईल नाही देणार तुला. तू छोटे आहे बघ, डोले खराब झाले डोले. ओडी बापले, लय लागत बघतोय, लय लागत बघतोय. आता नाही देणार तुला. मला पी दे आधी, पी दे. अय्यो नको रे दादा, नको रे बाबू.